नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज Flipkartचं पार्सल आले आहे जो मी मागवला आहे. तर तुम्हाला आता खोलून दाखवतो. तुम्ही ते शॉर्ट व्हिडिओवरचे लिंकमधनं आलेत ना इथे, तर तुम्हाला दाखवतो कसा काय असेंबल करायचा. त्याला अनबॉक्स करूया. ह्यात हा येतो लाईटीचा या आणि स्टँड अलग येतो. हा स्टँडचा बॉक्स आहे बघा, हा असा स्टँड आहे. तर बघा, हा नट आहे ना, आधी टाईट असतो, त्याला ढिल्ला करायचा. ढिल्लं झालं, ॲडजस्ट करू शकता किती काय आहे तो. असा हा अजून आहे, खूप उंची आहे, पण आधी एवढाच लावून दाखवतो. तर चला आता ही अशी लाईट आहे, स्क्वेअर शेप आहे बघा. हिला असं लावायचा, पण जर तुम्हाला एकच जागी स्थिर ठेवायची असली तर लावा, आणि समजा इकडे असं फिरवायचं असल्या तर हा एक अजून एक ऑप्शन असतो हा, तर हा लावा. मी हा लावतोय आणि दाखवतो तुम्हाला कसं होतं. बघा, हा नट आहे तो ह्याला लावायचा. तर बघा, हा लावला आहे मी. तर चला आता ह्याच्यावरती आपली लाईट लावूया. असा हा होल आहे, ह्या स्क्रूमध्ये टाकायचं. नंतर गोल फिरायची टाईट बसण्यासाठी. तर आता लागला आहे. हात लावा तुम्ही, कारण ती ह्याच्यावरती पण स्टील ठेवू शकतो एकदम टाईट करून. बघा, तर दाखवतो ह्याचा काय यूज आहे. ह्याला आपण 360 फिरवू शकतो, वरती इकडे इकडे. म्हणून मी हा लावला, तुम्हाला दाखवला. तर चला, ह्याच्यासोबत अजून फोन होल्डर पण येतो इथे. तर हा बघा, हा आहे फोन होल्डर. तर चला आता ह्याला लावूया. असं आहे, ह्याला आधीच टाकून ठेवायचा. ह्याला असं लावलं, मग हा फिट करायचा ह्याच्यात.
बंद करा. असं फिट झाल्यानंतर हा बघा, हा पाटी असतो स्टँडला लावण्यासाठी बघा. तर आता चला स्टँडला लावूया. का हा आहे, टाईट आहे खूप, थोडा सावकाश करा तर तुटू पण शकतो कारण की प्लास्टिकचा आहे हा. ते लावा. ते बघा हे पिन आहे, बघा हे पिन आहे. तर मी ह्याला दुसऱ्यावरती लावतोय. टाईट नसेल होत तर मी आता तिसऱ्यावर लावतोय, टाईट नाही होते. बघा असा लावला, आवाज आला का समजायचा की लागला आहे. ह्याला बघा किती पण मोठा होऊ शकतो हा स्टँड. बघा अशी अशी हाईट वाढते. हाईट वाढत आधी हे ढिल्लं करायचं, नंतरला टाईट करा कारण ती डायरेक्ट खाली येणार मग तो. बघा मग आता हाईट येऊन आता थोडा जवळ आलाय, खूप मोठा आहे म्हणजे पूर्ण. आता मी आता पूर्ण हाईट दाखवतो याची किती आहे. अजून हाईट आहे याची, बघा एवढी हाईट आहे. बघा माझ्या पायापेक्षा ते माझ्या हाईट येऊन किती उंच आहे बघा, खूप उंच करू शकतो. तर आता ह्याची लाईट पेटवून दाखवतो कसं पेटतो हा. तर आधी ह्याला थोडा खालती काय लागणार, त्याची स्विच लावायला नाहीये तिथे स्विच. तर चला थोडा खाली करते आता मी. करताना थोडा थोडा लूज करत जायचा का, हळू हळू ती एकदम काही घाई नाही. तर हा फोन होल्डरमध्ये आपण फोन अटकवू शकतो कारण ती पाटणा एकदम क्लिअरिटी येईल याचा फ्लॅश पडणार तेव्हा. तर याला असं लावायचं बघा, हा असा फोन आहे. तर हा असा पण फिट होऊ शकतो. मगाशी आपण आडवा लावला तर आता सरळ लावलेला आहे बघा. तुम्ही असं लावू शकता आणि व्हिडिओ बनवू शकता. तर तुम्हाला आता लावून दाखवतो. थांबा आधी लाईट बंद करतो, मग तुम्हाला दाखवतो किती काय उजेड आहे. तुमच्याकडे नॉर्मल चार्जर असला तरी ह्याला लावू शकतो कारण ती पिन लागते याला. USB code आहे बघा. तर मी आता लावतोय, पण त्याच्या आधी मी आधी चालू नाही करणार, दाखवतो, कालोख करतो आधी पूर्ण. लाईट बंद करतोय.
तर आता पूर्ण लाईट बंद झाली आहे. बघा, हा रिमोट आहे याचा, तो चमकते फक्त. तर चला आता तुम्हाला चालू करून दाखवतो. बघा, 1 2 3, डान टाडा. बघा किती लाईट आहे याची. बघा, आणि ह्याच्यात कलर पण चेंज होतात. बघा, हा व्हाईट कलर, गोल्ड कलर, हे नॉर्मल कलर आहे. ॲडजस्ट करू शकता, मायनस किती कमी, हा कमी आहे आणि हा जास्त आहे. तर बघा, तुम्ही पण याला बाय करू शकता. Flipkart भेटतो, खूप चांगला आहे, खूप क्वालिटी पण चांगली आहे.
तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नाव देतो, मग तुम्ही Flipkartला सर्च करा.
तुम्हाला लिंक. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट जरूर करा. तर चला तर बाय.